Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
कुणी काही म्हणू दे, किती केसेस घालू दे, किती आडवं जाऊ दे, कुणी सांगू दे, 22 तारखेला बघा, 24ला बघा, 27ला बघा. मी सांगितलं ना, काही सगळं बघायची मला सवय आहे. त्यामुळे आपल्याला माझं सांगणं इतकं एवढंच आहे की शेवटी भावना प्रामाणिक असली पाहिजे काम करायची, आणि ती काम करायची माझी भावना पहिल्या दिवसापासून प्रामाणिक आहे. माझ्या खटावमानच्या मातीला दुष्काळी माती म्हणून लागलेला कलंक आहे, तो पुसल्याशिवाय माझी आमदारकी सार्थकीच लागत नाही. मी किती वेळा आमदार होतो.
जातीपातीचं राजकारण न करता मानखटावचा दुष्काळ संपवण्यासाठीच माझी आमदारकी, आमदार गोरे. विकास कामांच्या जोरावर अजून 20 वर्ष मी जनतेचा आमदार असणार. वडूज शहरात सुमारे 5 कोटी रुपये निधीच्या विविध विकास कामांचं आमदार गोरेंच्या हस्ते भूमिपूजन. मानखटाव मतदारसंघाच्या विकासकामी निस्वार्थपणे काम करत आलो असून आतापर्यंत उरमोडी जलसिंचन योजना, जिहे कटापूर योजना, टेंभू योजना आणि आदी योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी देण्याबरोबरच मतदारसंघात खेडोपाडी आणि शहरात राज्यमार्ग अंतर्गत रस्ते, गटार, पाणी पुरवठा योजना आदी विकास कामं मोठ्या प्रमाणावर पूर्णत्वास आली आहेत. अजूनही अनेक विकास कामं करायची आहेत. म्हसवड येथील ग्रीन कॉरिडॉरचं काम पूर्ण करून हजारो बेरोजगार कुटुंबांना काम मिळवून द्यायचे. मतदारसंघातील प्रत्येक गावात आणि शेताच्या बांधावर पाणी पोहोचवायचे. यापुढे मानगंगा आणि येरळामाई या दोन्ही नद्या कोरड्या राहू देणार नसल्याचं सांगून जातीपातीचं राजकारण न करता मानखटाव मतदारसंघातील दुष्काळ कायमचा संपवण्यासाठीच माझी आमदारकी असल्याचं मत आमदार जयकुमार गोरे यांनी आयोजित कार्यक्रमात व्यक्त केले. वडूज तालुका खटाव येथे शहरातील विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी आमदार गोरे बोलत होते. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे, नगराध्यक्षा मनीषा काळे, उपनगराध्यक्ष मनोज कुंभार, नगरपंचायत मुख्याधिकारी कपिल जगताप आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक, नगरसेविका यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार जयकुमार गोरेंच्या माध्यमातून माजी नगरसेवक निलेश काका गोडसे यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 1 मध्ये विविध अंतर्गत रस्ते कामांसाठी 60 लाख रुपये निधी, ST बस स्थानक, रिक्षा स्टॉप परिसरात हायमास्ट पोल, प्रभाग क्रमांक 13 मध्ये नगरसेविका स्वप्नाली गणेश गोडसे यांच्या प्रयत्नातून सुमारे 1 कोटी 50 लाख रुपये निधीची अंतर्गत रस्ते दुरुस्ती काम, नगरसेवक अमोल गोडसे यांच्या प्रयत्नातून ग्रामदैवत श्री ज्योतिर्लिंग मंदिर सभा मंडप आणि वॉल कंपाऊंडसाठी 82 लाख रुपये निधींची कामं, नगरपंचायतच्या वतीनं नगराध्यक्षा मनीषा काळे व नगरसेवक यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र अग्निसुरक्षा अभियानाअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या अग्निशमन केंद्र इमारत व गाडीसाठी अंदाजे 1 कोटी 72 लाखांचा निधी मंजूर असलेल्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आमदार जयकुमार गोरेंसह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान भाजप तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण यांनी आपल्या मनोगतात आमदार साहेबांनी शहरात नगरसेवकांना जेवढा निधी दिलाय तेवढा निधी जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्यांनाही दिला तर जिल्हा परिषद गटातही विकास करता येईल, अशी इच्छा व्यक्त केली. प्राध्यापक बंडा गोडसे, अनिल अण्णा गोडसे, अप्पासाहेब गोडसे आदींनी आपली मनोगत व्यक्त केले. नगरसेविका स्वप्नाली गोडसे यांनी यापूर्वी अशी विकास कामं होत नसल्याचं सांगत आमदार जयकुमार गोरेंच्या माध्यमातून शहरात मोठ्या प्रमाणावर विकास कामी निधी मिळत असल्यामुळे यापुढे आम्ही ताट मानेने नागरिकांना मत मागण्यासाठी फिरून फिर एक बार जयाभाऊ आमदार म्हणत आमदार जयकुमार गोरेंना निवडून आणणार असल्याचं ठामपणे सांगितलंय. कार्यक्रमास विविध प्रभागातील मान्यवर नागरिक उपस्थित होते. कॅमेरामन लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
नमस्कार. आज प्रभाग क्रमांक 13 मध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ खटाव माणचे आमदार आपले जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते झालेला आहे. आणि खरं सांगायचं झालं तर आपला हा प्रभाग क्रमांक 13 खूप मोठा वार्ड आहे, त्याचबरोबर मोठ्या समस्याही आहेत. आपल्या स्ट्रीट लाईटच्या ज्या मूलभूत गरजा असतात, रस्ता, लाईट्स आणि गटर अशा प्रकारचे छोट्या छोट्या गोष्टी असतात, परंतु त्याचा तोडगा निघणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि मधला वेळ आमच्यासाठी थोडासा जरा वाईट गेला, परंतु आम्ही भाऊंकडे गेलो, भाऊंनी समस्या ऐकून घेतल्या, जाणून घेतल्या आणि लगेच त्यांनी निधीसुद्धा उपलब्ध करून दिला. त्याबद्दल प्रभागाच्या वतीने भाऊ मी मनापासून धन्यवाद बोलेन. आणि फक्त प्रभागाचंच मी सांगत नाही, तर प्रत्येक नगरसेवक असेल, कुठलाही कार्यकर्ता असेल, कोणी पक्ष नसेल, म्हणजे कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असू द्या, सगळ्यांना भाऊनी कोट्यावधीचा निधी दिलेला आहे. म्हणजे सांगायचं एवढंच आहे भाऊ की लात मारीन तिथे पाणी काढीन, ही धमक आम्हाला तुमच्यामध्ये दिसून येते. आणि इथून पुढेही जेवढी विकास काम एक लोकप्रतिनिधी म्हणून नाही तर एक कुटुंब प्रमुख म्हणून मी सांगेन की जेवढं विकास कामे करण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा नक्कीच आपल्या मार्गदर्शनाखाली केला जाईल. आणि आमच्या सर्वांचं आत्तापर्यंत 1.5 कोटी रुपये आपल्या प्रभाग क्रमांक 13साठी आलेला आहे आणि असंच जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा नक्कीच मी प्रयत्न करेन आणि हे विकास कामाचं अखंड व्रत मी चालू ठेवेन.
की आजपर्यंत वडूज यात्रा कमिटी अध्यक्ष जेवढे झाले त्यांनी सगळ्यांनी पाठपुरावा केला, सगळं झालं, पण आम्हाला कुठल्याही नेत्यांनी आजपर्यंत की वडूज ज्योतिर्लिंग मंदिरासाठी कुठलाही म्हणजे यात्रा जोपर्यंत जेव्हापासून मंदिर स्थापन झाले तेव्हापासून एकही रुपयाचा निधी पडला नव्हता. पण भाऊंनी आज वडूज यात्रा कमिटीसाठी आणि मंदिरासाठी एक 82 लाख रुपयाचा जो निधी टाकलाय तो असा आहे की आजपर्यंत म्हणजे कुठल्याही वडूजच्या मंदिराला तो निधी मिळाला नाही. आणि त्याच्यामुळे एक झालेलं आहे की जो आम्ही नवीन पिढीतील जे तरुण वर्ग आहे जो काम देईल त्याच्यामागे 100% ठामपणे उभं राहायचं असा एक निश्चय केलेला आहे. आणि इथून पुढे भाऊंच्या पाठीमागे सगळेजण आम्ही एका जीवाने आणि एका दिलाने राहू.
ही गोष्ट खरी आहे. हे नेतृत्व हे केवळ गावावरती, भावकीवरती, समाजावरती अवलंबून राहत नाही. माणसं ते काय बऱ्याचशा गोष्टीमध्ये माझ्या मागे किती समाज आहे माझा, माझ्या मागे माझी भावकी किती आहे, माझे आडनावाचे बंधू किती आहेत, ह्याच्यावरती राजकारणाचं नेतृत्व भाऊ उभं राहत नाही. आपण एक छोट्याशा गावातल्या आहात, एका मळ्यामध्ये, एका वस्तीवरती, एका छोट्याशा वाडीमध्ये राहणार आपण आहात. पण आपल्या कामानं जे आपण कर्तृत्व तयार केलं, कार्यकर्ता म्हणून जे आपली कामाची सुरुवात झाली, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आम्ही तुमचं काम जवळून बघितलेलं आहे आणि या कामाच्या माध्यमातून तुम्ही कार्यकर्ता म्हणून तुमची एक प्रतिमा तयार केली आणि मग लोकांना वाटायला लागलं की आपला लोकप्रतिनिधी कसा असावा, तर जयाभाऊ सारखा असावा. आणि म्हणून माणसाने तुम्हाला या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची एवढ्या अटीतटीच्या एका संघर्षाच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला संधी दिली. मी आवर्जून या ठिकाणी बोलतो, म्हणजे कसं आता पहिल्यांदाच तुमच्याबद्दल बोलायचं मला कधी प्रसंगच असा कधी आला नव्हता, पण योगायोग प्रत्येक गोष्टीला जीवनामध्ये योगायोग यावे लागतात. वक्त से पहले और नसीब से ज्यादा किसी को कुछ नाही मिळता. म्हणजे तुमच्याबद्दल बोलायची आम्हाला आत्ताच वेळ निश्चितपणाने आलेली आहे. ह्याच्या अगोदर काय आली नव्हती, ह्याच्यावर विचार करायचा नाही. अजून 2-5 वर्षांनी येते का ना आपण असं परत वाटू नये, आता मागच आपण एखादा निर्णय घेतला असता तर बरं झालं असतं की 2-5 वर्षांनी बोलण्याची आपल्यावरती वेळ येऊ नये म्हणून निश्चितपणानं आम्ही मनापासून एक चांगली भूमिका घेतली. या दुष्काळी भागामध्ये, या अडचणीच्या भागामध्ये, कायमस्वरूपी दुष्काळाचा कलंक असलेल्या मतदारसंघामध्ये, खटावमध्ये कोण इथं माणसं काय इंग्लंड अमेरिकेवर माणसं परत येणार नाहीत की तुमचे काय अडचणी आहेत, तुमच्या पाण्याच्या अडचणी आहेत, तुमच्या रस्त्याच्या अडचणी आहेत, तुमच्या शाळेच्या अडचणी आहेत, तुमच्या शेतीच्या पाण्याच्या अडचणी आहेत, पिण्याच्या पाण्याच्या, हे तू रस्त्याच्या कुणी अडचणी सोडवा. इंग्लंड अमेरिकेवर कुणी माणसं येणार आहेत, मुंबई पुण्यावर नाही कुणी आपल्याकडे माणसं येणार नाही. इथलाच कोणतरी एक जबरदस्त कार्यकर्ता भूमिका घेऊन तयार झाला पाहिजे, इथलं एक नेतृत्व तयार झालं पाहिजे आणि मग जनतेच्या आशीर्वादानं, जनतेच्या शक्तीनं, जनतेच्या प्रेरणेने, जनतेच्या विचारात भाऊ तुमच्यासारखं नेतृत्व, एक खंबीर नेतृत्व या मतदारसंघाला मिळालं. मला मनापासून एक सिनियर कार्यकर्ता म्हणून आम्हाला समाधान वाटतं. निश्चितपणानं असंख्य प्रश्न आहेत, सगळेच प्रश्न काय एकदम सुटत नाहीत, पण तुम्ही एकदा तुमच्या भाषणामध्ये म्हणाला होता, तुम्ही जे पहिल्यापासून जे जे संकल्प केले, मग आधी तुमच्या उरमुडीच्या पाण्याचा असेल, जे कटापूरच्या पाण्याचा असेल, अगदी टेंभूच्या पाण्याचा असेल किंवा तुमच्या भागातल्या 32 गावांना नवीन दिलेल्या त्या पाईपलाईनचा प्रश्न असेल, म्हणजे तुम्ही ज्या ज्या वेळेस जे जे संकल्प केले त्या त्या संकल्पाप्रमाणे परमेश्वरानं तुम्हाला बळ दिलं, तुम्हाला शक्ती दिली. तुम्ही सांगता किंवा तुमच्या पाठीशी खंबीरपणानं परमेश्वर तुमच्या पाठीशी उभा आहे, ही गोष्ट खरी आहे.
शहरामध्ये आपण विकास कामाचा खरं तर महापूरच आणलेला आहे. या पावसाळ्यामध्ये जशी येरळा नदी वाहते त्याचप्रमाणे वडूजमध्ये तुम्ही निधी दिला. खरं तर तुमचं मी तालुका अध्यक्ष या नात्यानं तुमचं खऱ्या अर्थाने या वडूज नगरीमध्ये मनापासून आभार व्यक्त करतो. आणि दुसरा माझी एक खंत आहे की जेवढा तुम्ही वडूजवर जी निधी टाकता तेवढा जर खरं तर भाऊ आमच्यासारख्या गटात जरी टाकला तर आम्ही खरं आमचं मन भरून येईल. कारण मी सकाळपासून बऱ्याच नगरसेवकांना म्हणतोय की एका प्रभागामध्ये जर 80 लाख, आमचा 80 लाख रुपये एका गटात खर्च येतोय आणि आम्हाला पंचायत समितीमध्ये सुद्धा भाऊ 20 लाख रुपये फंड मिळाला नाही. आणि मी या तालुक्याच्या वतीनं तुमच्या पुढे या ठिकाणी विनंती करतो की जसा तुम्ही नगरसेवकांना निधी मिळवून देता तशाच येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सदस्यांना आमच्यासारख्यांना पुढे जाऊन उभं राहण्याची इच्छा व्हावी अशी या ज्योतिबाच्या समोर खरं तर खटाव तालुक्याच्या आणि माण तालुक्याच्या वतीनं या ज्योतिबाच्या मंदिरासमोर आपणाला विनंती करतो. फार मोठ्या प्रमाणात काम करताय, परंतु तेवढ्या मताधिक्याचं फळ आपल्याला मिळालं नाही. कारण गेली एक 3 वर्षामध्ये आपली सत्ता आल्यानंतर या 2-2.5 वर्षामध्ये भाऊ तुम्ही वडूजला भरभरून काम दिलं, अनेक नगरसेवकांना काम दिलं, जे पार्टीचे होते त्यांनाही काम दिलं. काही लोकांनी पार्टीमध्ये तुमचं काम बघून प्रवेश केला, जे तुमचेच मावळे होते, जे तुमच्यावर विश्वासानं तुमच्यासोबत होते, काही कारणास्तव त्यांना तुमच्यासोबत येता आलं नव्हतं. अशा सर्व नगरसेवकांना तुम्ही एकत्र घेऊन त्यांचा यथोचित सन्मान केला, त्यांना फार मोठा निधी देऊन त्यांच्या माध्यमातून कामाचा मोठा जेवढं मोठं काम त्यांना दाखवायचं होतं तेवढं सगळ्या नगरसेवकांना तुम्ही दाखवण्याची संधी दिली. खरं तर सगळ्यांनी या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करणार आहे की जे आता आपल्याला भाऊंचं प्रेम दिसतंय, निधी दिलेला जातोय, त्या निधीची पोचपावती खरं तर येणाऱ्या विधानसभेला तुम्ही मोठ्या मताधिक्याने द्यावी अशी मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करत आहे.
लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना, या तालुक्याचा आमदार म्हणून काम करत असताना, जनतेची सेवा करत करत पुढे जात असताना या वडूज नगरीचं आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत असणारं, कुलदैवत असणाऱ्या ज्योतिबाच्या मंदिराच्या परिसरामध्ये मी काहीतरी करू शकलो याचा मला मनापासूनचा आनंद आहे आणि अभिमान आहे. आज आपण सगळेजण बघतोय, की दिवसभर सकाळपासून आतापर्यंत माझ्या प्रत्येक वार्डातले जे नगरसेवक आहे, आज तर दोनच प्रभागामध्ये आपण काही कामांचं, सगळ्या कामांचं नाही केलं, काही कामांचं भूमिपूजन केलं, काही उद्घाटनही आपण केलं असेल. पण या सगळ्या वडूजच्या अख्ख्या शहरामध्ये सर माझ्याकडे कोण आला आणि त्याच्या कामाला मी नाही म्हटलंय, मला नाही वाटत असं कुठलं काम आहे. तो माझ्या पक्षाचा आहे, माझ्या पक्षाच्या पलीकडचा आहे, माझ्या विरोधात लढतो का माझ्यासोबत असतो का नसतो का भविष्यात मला मतं देईल का नाही देईल माहिती नाही. सकाळपासून बऱ्याचशाच विकास कामाचं भूमिपूजन करत असताना पाठीमागच्या आठवड्यात आमच्या निलेश काकांचा आग्रह होता की भाऊ, ज्योतिबाच्या मंदिरासाठी आलेल्या पैशाच्या कामाचं भूमिपूजन करा, काम चालू करूया. अमोल असेल, काका असतील की सगळीच मंडळी असतील, सामाजिक विषय सर बिलकुल नाही, पण इथं बसलेला प्रत्येक माझा सहकारी ज्योतिबाचं काम टाकण्याबद्दल आग्रही होता. त्या सगळ्यांच्या आग्रहानं आपण 82 लाख रुपयाचं काम या ठिकाणी टाकलं. त्याच्यामध्ये काय काय कामं घेतले तर आता अमोल तुम्हाला माहिती असेल. आणि मला आनंद याचा आहे की आमचा निलेश काका यात्रा कमिटीचा अध्यक्ष आहे आणि काकाच्या अध्यक्ष असताना काका काम होते. त्यामुळे सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून आग्रह केला आणि या ठिकाणी हे काम चालू होतं. या कार्यक्रमासाठी उपस्थित असेल, किती प्रामाणिकपणे पार पडते. शेवटी सर काम करत असताना माझ्यासारखा एका छोट्या कुटुंबात आलेला, सामाजिक पार्श्वभूमी नसलेला एक कार्यकर्ता या तालुक्यात येतो, लोकांची सेवा करतो आणि लोकांची सेवा करत असताना अनेक वर्षापासून आपण संघर्ष केला, राजकीय आपण विरोधी प्रवाहात होतो, पण असं असताना तुमच्यासारख्या विरोधी प्रवाहातली माणसं सोबतही आली, पण येत असताना आपण जे काम केले त्या कामाचं कौतुक आपण करता, याच्याबद्दल माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मनापासून आनंद होतो की आपण जी सेवा करतोय कदाचित योग्य मार्गाने चाललेली आहे. आपल्या डोक्यामध्ये काय विकासाच्या कल्पना आहेत आणि त्या कल्पना पूर्णत्वाला नेण्यासाठी, हे विकासाचं काम पुढे नेण्यासाठी आपण किती ताकदीने प्रयत्न करतोय, या सगळ्याच गोष्टी सर महत्वाच्या असतात. शेवटी ताकद लावताना चुकीच्या ठिकाणी लागली तरी उपयोग होत नाही, पण सुदैवानं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं जयकुमार गोरेला तेवढी कला आहे, तेवढं क्षमता आहे, तेवढी पात्रता आहे की कुठल्या वेळी कुठं ताकद लावायची. प्रचंड ताकद लावून कुस्ती जिंकता येत नाही. अगदी हलकी ताकद सुद्धा लावाय, फक्त योग्य मार्गाने लावायला लागते तेव्हा कुस्ती जिंकता येते. त्यामुळं तेवढी कला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सुदैवानं माझ्याकडे आहे. कुणी काही म्हणू दे, किती केसेस घालू दे, किती आडवं जाऊ दे, कुणी सांगू दे, 22 तारखेला बघा, 24ला बघा, 27ला बघा. मी सांगितलं ना, काही सगळं बघायची मला सवय आहे. त्यामुळे आपल्याला माझं सांगणं इथनं एवढंच आहे की शेवटी भावना प्रामाणिक असली पाहिजे काम करायची, आणि ती काम करायची माझी भावना पहिल्या दिवसापासून प्रामाणिक आहे. माझ्या खटावमानच्या मातीला दुष्काळी माती म्हणून लागलेला कलंक आहे, तो पुसल्याशिवाय माझी आमदारकी सार्थकीच लागत नाही. मी किती वेळा आमदार होते. तर माझं मूळ आपली लढाई जी आहे ती दुष्काळ मुक्तीची लढाई आहे. हे काम होत राहील. रस्ता बांधू आपण, कंपाऊंड करू आपण, बाकी एखादा गल्लीतला रस्ता करू, एखादा पेव्हिंग ब्लॉकचं काम करू, एखादी स्मशानभूमी बांधू, एखादी स्ट्रीट लाईट लावू, हे सगळं आपण करू. पण मूळ आमचं जे दुखणं आहे, मूळ आमचा जो विषय आहे तो पाणी हाच विषय आहे. आणि तो पाण्याचा विषय हातामध्ये घेऊन आपण बाहेर पडलो. आणि सर, मला मगाशी आपण बोलला, परमेश्वराचे आशीर्वाद मला आहेतच. पाण्याच्या विषयावर जेव्हा जेव्हा जयकुमार गोरेनं शब्द काढलाय, तोंडातनं जो शब्द गेलाय तो शब्द कधीच खाली पडला नाही, आजपर्यंत कधी खाली पडला नाही. ज्या दिवशी मी जिथं पाणी पोचवणार म्हणतो त्या दिवशी पाणी पोचतं. ज्या दिवशी ज्या गावाला पाणी उपलब्ध करू त्या ठिकाणी उपलब्ध होतं. म्हणजे या कृष्णा खोऱ्याच्या इतिहासात जे पाणी वाटप झालं त्या झालेल्या पाणी वाटपात मी माझ्या तालुक्यातल्या 30% भागाला सुद्धा पाणी देऊ शकत नव्हतो. एवढंच पाणी आपल्या भागा वाट्याला होतं. पण या इतिहासात पहिल्यांदा कृष्णा खोऱ्याच्या पाण्याचं फेरवाटप झालं. आणि हे फेरवाटप झाल्यानंतर आपण बघतोय की आता 42 गावाच्या कामाचं पाण्याचं टेंडर झालं, पाणी उपलब्ध झालं, टेंडर झालं. कधीही कृष्णा खोऱ्याच्या इतिहासात असं कधी घडलं नव्हतं की पाण्याचं फेरवाटप झालं. कारण याच्यावर किमान 10 राज्याचं कंट्रोल आहे, याच्यावर शासनाचं कंट्रोल आहे, याच्यावर पाणी वाटप लवादाचं कंट्रोल आहे, याच्यावर हायकोर्ट सुप्रीम कोर्टाचं कंट्रोल आहे. असं असताना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादानं आपण ही प्रक्रिया चालू केली आणि आपण कायद्याच्या चौकटीत बसवून आपण ती यशस्वी केली. आणि त्याचा परिणाम म्हणून सांगतो की 42 गावांना पाणी देणारी 750 कोटी रुपयाची पाणी योजना मंजूर झाली, टेंडर झालं, वर्क ऑर्डर 2 दिवसात होईल आणि येणाऱ्या 15-20 दिवसात आपण त्याचं काम चालू करतोय. ते मायणीपासूनचा भाग अगदी माण तालुक्यापर्यंत सगळा परिसर त्या पलीकडचा राहत होता, आता पलीकडच्या आटपाडीपर्यंत इकडं पिलीवपर्यंत कुठलाही भाग या बाजूचा आता पाण्याखाली येणार नाही असं एकही गाव राहत नाही. त्यामुळं आपण जो संकल्प करतो त्या संकल्पाच्या पाठीशी लोकांचे आशीर्वाद आणि परमेश्वराचे आशीर्वाद असतात. त्याच वेळी आपण बघितलं जिहे कटापूरची पाणी योजना गेल्या अनेक वर्षापासूनचा विषय होता. 22 किलोमीटरचा बोगदा सर कशाला म्हणतात? 22 किलोमीटरचा बोगदा, 22 किलोमीटरच्या बोगद्याचं काम झालं. आज जी लोक आंदोलनाचा विषय चर्चा करतात ना की येरायला पाणी सोडा, येरायला पाणी सोडा, आणि ते पाणीच आणलं नसतं, बोगदाच काढला नसता, पाणी ते रेत नेरमध्ये आलं नसतं तर इकडं कुठलं सुटलं असतं? पाणी सुटलं की गडी इकडं चालू करतात. पण मी आता सांगतो सर, मला आनंद आहे, आपण येरेच्या काठावर आहोत. आजपासून इथून पुढं कधीही येरामाई कोरडी राहणार नाही अशी व्यवस्था आपण केलेली आहे. कधी राहणार नाही. खटावमानची माणगंगा कधी आता कोरडी राहणार नाही. मानगंगेमध्ये कायम पाणी राहील, त्याच्यासोबत आमच्या एरियामध्ये कायम पाणी राहील. त्या दोन्ही नद्या ह्या दुष्काळी भागातल्या, दुष्काळी तालुक्यातल्या नद्या होत्या. आता कधी त्यांच्यावर पाण्यासाठी कधी आता वेळ येणार नाही. आपल्या ग्रामस्थ बांधवांना, शेतकरी बांधवांना वेळ येणार नाही. जे कटापूरचं काम कंप्लीट झालं. जे कटापूरला आपण 1.25 TMC पाणी वाढवून घेतलं सर, आणि त्या पाण्याच्या मोबदल्यात आता वरची 28 गावाची सुधारित प्रशासकीय मान्यता येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये आपण कंप्लीट करतोय. आणि त्याच वेळी कनेरमधनं आपण औंधच्या इथल्या 22 गावांना त्यांना आपण जवळजवळ 1.25 TMCच्या आसपास पाणी आपण उपलब्ध केलं. तर सांगायला आनंद होतो, या गावाला कधीच पाणी मिळालं नसतं, कधी कल्पनाही कधी कोणी केली नसती की औंधच्या इथल्या 20 गावांना पाणी मिळेल अशी कल्पना कधी कोणी केली नव्हती. त्या गावांना पाणी उपलब्ध झालं. त्या गावांना टेंडर जे आहे ते आंदोलन झालं, तिथं उपोषण झालं. म्हणजे कसं अडचणीत आणता येईल या लोकांना मला कळत नाही, कसं कल्पना सुचतात मला माहिती नाही या लोकांच्या, कशा कल्पना सुचतात. आता इथं मंदिराला कंपाऊंड केलं, भावना सगळ्यांच्या चांगल्याच आहेत, तरी सुद्धा एका दुसरा म्हणणं काय काय केलं उपकार, कंपाऊंडच केलं तेवढं, आज असंच पडलंय सगळं. ही एक स्वभाव आहे, मानव दोष आहे, मानव दोष आहे. झालेला कधी काय चांगलं म्हणायचं, पण राहिलेलं बोट दाखवायचं. आणि सर मला याचा आनंद आहे, जे राहिलेल्या बोट दाखवतात त्यातूनच काम करायची शक्ती जयकुमार गोरेला मिळते. हे राहिलंय म्हणणारा माणूस मला पाहिजे. एक दिवस असा येईल काहीच राहिलं नाही तर मी काय सांगू, ही वेळ त्यांच्या वाहण्याला हा शब्द जयकुमार गोरेचा आहे. त्यामुळे बिलकुल चिंता करू नका. त्यामुळे या औंधच्या 16 गावात आपण 4 गावं वाढवली. मला सांगा, या गावाला पाणी आहे, पुढच्या गावाला पाणी आहे, मधल्या गावाला नाही चालेल का? चालेल का? पाण्यावर हक्क सगळ्यांचा आहे. मग तो कुठला समाजाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या पातीचा काय विषय आहे का? मी तर सांगितलं ना, जातीचा ना पातीचं, पाणी माझ्या मातीचं आहे, पाणी माझ्या मातीचं आहे, पाणी माझ्या शेतकरी बांधवांचं आहे, पाणी माझ्या या खटावमानच्या मातीचं आहे की ज्या माती आजपर्यंत इतिहासात ताणलेली माती आहे, दुष्काळी माती आहे, कायम तिनं वाट बघितली या पाण्याची. आता त्या मातीला पाण्यापासून वंचित ठेवून चालणार नाही. ही भूमिका घेतली म्हणून मला आनंद आहे. मी बोलताना सांगतो कायम सर की पाणी ह्या विषयावरची माझी शेवटची पंचवार्षिक. 19 साली निवडणुकीच्या वेळी मुबलक पाऊस होता आणि आता माझी निवडणूक लागते तुम्हाला फुल पाणी, सगळं टँकर बंद झालं आणि सगळं व्हायला लागलं. ही परिस्थिती आहे, म्हणजे माहिती नाही का होतं कसं होतं सर, म्हणून मी म्हणतो ना आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी. आपण अशी करतोय की दिल्लीपासून बेंगलोर असा एक मोठा कॉरिडॉर आहे. त्या कॉरिडॉरमध्ये केंद्र सरकारनं मोदीजींनी फक्त 5 MIDC हातात घेतल्या. किती? 5 MIDC, Delhi to Bangalore 5 MIDC हातामध्ये घेतल्या. त्यात एक MIDC माझ्या मतदारसंघातली ती म्हसवडची आहे. एक MIDC म्हसवडची MIDC आहे. आता सरकारची मान्यता, राज्य सरकारची मान्यता आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटवर मान्यता. तर सुदैवानं पियुष गोयल साहेब त्याचे मंत्री मागच्या वेळी होते, आताही आहे. मागच्या वेळी माझा ऍक्सिडेंट झाला, थोडासा ऍक्सिडेंटमुळे मला 15 दिवस जायला उशीर झाला. केंद्र शासनाची मान्यता राहिली पण मला पोचताच आलं नाही. पण मी स्ट्रेचर आपल्या ह्याच्यावर व्हील चेअरवरनं दिल्लीला गेलो होतो. आणि मला बघितल्यावर गोयल साहेब उठून ऑफिसच्या बाहेर आले. मला म्हणजे तुला काही डोक्याचा भाग आहे, कशाला आलास तू इकडं, मला फोन करायचा, तू का आलास इकडं? म्हणजे साहेब माझ्या MIDCचा विषय आहे, आमच्या दुष्काळी भागाच्या विकासाचा विषय आहे आणि तो विषय कसल्याही परिस्थितीत मार्गी लागला पाहिजे ही माझी भूमिका आहे. आणि जेव्हा मी त्यांना विनंती केली तेव्हा त्यांना सांगितलं, जयकुमार काळजी करू नको, सरकार मोदीजींचंच येणार आहे आणि या खात्याचा मंत्री पण मीच होणार आहे, बिलकुल चिंता करू नको. त्यांनी मला बोलवून घेतलं. माझी ते काय म्हणतात त्याला, वॉकर, माझा वॉकर बाजूला ठेवला, म्हणे हा फोटो काढ. विचारलं आणि काय करता येईल देवस्थानसाठी आणि इथल्या परिसराला चांगला, आता बघतोय आपण एवढं चांगलं देवस्थान आहे. हा सगळा परिसर एका देवस्थानचं उत्तम असं स्वरूप इथे येण्यासाठी या ज्योतिबाच्या मंदिराला पुन्हा 1 कोटी रुपये देणार आणि या देवस्थानचा विषय आहे. जो सभामंडपात सांगितलं आपण इलेची पाठीमागं, इथं आमच्या जेवणासाठी काही पाठीमागे एक सभामंडप लागतो, इथला भाग विकसित करणार ही सगळं जे दिसतंय, मग नदीचा घाट करायला लागेल आणि जे काय करायला लागेल, किंबहुना हा परिसर सुशोभित करण्यासाठी जे काय करायला लागेल ते आपण करू, बिलकुल काळजी करू नका. या देवस्थानसाठी नाही, या गावासाठी जिथं काय लागेल जिथं काय लागेल, आता कुणाला वेदना झाल्या तर माझा नाईलाज आहे, पण शेवटी देवासाठी जो करायला लागेल ते आपल्याला करायची भूमिका आपण ठेवली पाहिजे आणि आशीर्वाद देणारा तो आहे. मी किती बोललो आणि किती बघा बघा केलं काय उपयोग आहे का? शेवटी आशीर्वाद त्याच्या मिळाल्यावर तुम्ही मी नाही कोणी काय करू शकत. तेव्हा कायम त्या परमेश्वराचे जनतेचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. मी इमानीद्वारे सेवा करतो, अशीच सेवा करत इथून पुढे राहीन, अजिबात काळजी करू नका. तपासलं पाहिजे. ते काय बोलायचं सांगा, म्हणजे आपलं श्रद्धास्थान आहे, आपलं जे अगदी जे व्हिक्टोरियाचा संग्रहालयात असताना तिथं काही काही करून ते इथं आणलं आणि आता म्हणे 3च वर्षासाठी आणलं, तुम्ही एक दिवस बी नाही आणलं, बघितलं बी नाही. आज बघताना मी काल होतो, मी तिथं त्याचा प्रदर्शनीची सुरुवात करताना ऊर भरून येतो आपला, ऊर भरून येतो की या वाघनख्यानं अफजल खानाचा कोतळा काढला आमच्या महाराजांनी. ती वाघनखं आज आमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहेत. ते बघताना जी ऊर्जा आपल्यामध्ये येते, जी शक्ती आपल्यामध्ये येते, ती शक्ती काय करणार बाकीच्यांना. तेव्हा अशा पद्धतीचं काम आपण करतो तेव्हा बोट ठेवणारी माणसं असतात, तिथे म्हणतात की काय खरे ते देवा, खरे ते का देवा असं म्हणतात ते. अशी इथंही असतात. आता देवाजवळ आला आमदार राजकारण करून गेला, निवडणूक आली म्हणून कार्यक्रम घेतला, आता हे मंजूर एक वर्ष झालेलं आहे, खरं ना? निवडणूक आली म्हणून कार्यक्रम घेतला. मी अजिबात घ्या म्हटलं नव्हतं, काका तुम्ही विनंती केली म्हणून आलो, नाही तर इथं म्हणणार पुन्हा देवाच्या इथे येऊन काहीतरी केलं, तसला काही विषय वाटा नाही. माझी इथनं विनंती आहे, सोबत असा नसा राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण या गावाच्या विकासाच्या बाबतीतली भूमिका घेऊ. कुठल्याही पक्षाचा नगरसेवक आला, मोठ्या मनानं आला आणि मला म्हणला भाऊ मी तुमचं काम करणार नाही, पण मला माझ्या प्रभागात 50 लाख पाहिजे, एकदा तरी पण जयकुमार गोरेला आजमावून बघा, तरी पण आजमावून बघा, काही अडचण नाही, तरी देतोय का बघा एकदा. त्यामुळे माझी भूमिका क्लिअर आहे. शेवटी मी आमदार झालोय, ज्यांनी मत दिला त्यांचाही आमदार मीच, ज्यांनी मत नाही दिलं त्यांचाही आमदार मीच. ऑक्टोबर महिन्यापर्यंत आहेच आहे. आणि अजून
5 वर्ष
सर तुम्ही फारच म्हणताय,
मतदारसंघ बदलणार नाही परत.
कुठला?
आता वेगळा तालुका.
अरे बदलला तर बदलला, खटावला वेगळा आमदार मिळाला तर मला आणखीच आनंद आहे, आणखीनच आनंद आहे मला. बदलला तर आनंदच आहे, पण जरी बदलला तरी या लोकांच्या माझं प्रेम कमी नाही होणार. या भागात मी आमदार नसताना सुद्धा या भागात जे करायला लागेल ते सगळं करणार, काळजी करू नका. त्यामुळे 29ला काय होतं माहिती नाही, पण मी पुढचं 20 वर्षे मी कायम सांगत असतो की मी जोपर्यंत उभा राहतोय, गर्वांना नाही बोलत, देवाचा आशीर्वाद घेऊन बोलतोय, मी जोपर्यंत उभा राहतोय तोपर्यंत मी आमदार होणार.
ज्या दिवशी मी निवडूनच येणार नाही ना काका, मी उभाच राहणार नाही. आणि ज्या दिवशी मी उभा नाही राहणार त्या दिवशी धरून चाला की मी पडणार होतो. काय मी ज्या वर्षी पंचवार्षिकला उभा राहणार नाही सर, त्या वर्षी माझा पराभव होणार होता. आता मी उभा राहिलो की धरून चालायचं मी आमदार होणार आहे. त्या पुढच्यानी किती खर्च आहे त्यांचं त्यांनी ठरवा, माझा काही विषय नाही, माझा काही विषय नाही, ते त्यांचा त्यांनी ठरवा किती खर्चावं, किती शिल्लक ठेवावं, काय त्यांचा त्यांचा विषय आहे, माझा काही विषय नाही. पण मी उभा राहिलो की आमदार होणार. मी गर्वानं अजिबात बोलत नाही, काम बोलतोय.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.